माझी विनंती आहे आपल्याला की हे जे एकशे सतरा कोटीचे रस्ते आलेले आहेत, हे रस्ते गावातले रस्ते आहेत जे ओढ्या निवड्याच्या प्रकारामध्ये राहिलेले रस्ते आहेत. त्यामुळं हे रस्ते आता जर आपण केले तर कुठेतरी शोधून एखादा रस्ता मिळेल आपल्याला राहिलेला. पण जवळजवळ आपल्या मिरज मतदारसंघातले रस्ते जवळजवळ संपत आहेत. बाकीचे ग्रामीण रस्ते थोडे राहिले असतील, वस्ती रस्ते थोडे राहिले असतील, त्याच्यावरही आम्ही प्रयत्न करतोय, त्यांनाही पैसे मिळून ताबडतोब ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतोय. पण हे रस्ते आलेत, नावं गावासगळं आपण डिक्लेअर करू शकता, त्यामुळे आमची काही चिंता नाही. त्यामुळे ही जी टेंडर प्रोसेस आता एस्टिमेट टेंडर प्रोसेस चालू झाली यांची,
विरोधक पंचनामा यात्रा काढायला ते तुमच्या विकास कामाबद्दल.
त्यांनाच पहिलं द्या
हां.
आणि त्याच्यावर जी आर पण द्या शासनाचा.
हां.
हां बघा, मी तर प्रत्येक वेळी चॅलेंज करतो. मी ज्यावेळी निवडणुकीच्या अगोदर एक महिनाभर मी प्रत्येक गावात एक डिजिटल लावतो की आत्तापर्यंत झालेली काम, प्रस्तावित काम, असं मी डिजिटल लावतो ना.
हं.
हा पारदर्शक कारभार आहे ना.
हं.
त्यात म्हणावं हे झालं नाहीत काम, कारण गावाला कोणी सांगावं हे काम झालं नाही तुमचं, आम्हाला सांगावं, असं नाही ना.
हं.
आता आम्ही डिजिटल लावायला चालू करतो. आता गावामध्ये आता पै पहिल्या वर्षी आम्हाला एक डिजिटल लागत होतं, दुसऱ्या वर्षी दोन लागली, आता आम्हाला चार लागतील आता, बरोबर ना. मग चार डिजिटल आम्ही ग्रामपंचायतसमोर लावू आणि आम्ही ते करू. त्यानंतर आम्ही एक बुक छापतो, आम्ही एक बुक छापतो, प्रत्येक पानावर एक गाव असतं किंवा त्या गावात अजून काम असेल दोन पानं होतील, तीन पानं होतील, असं एक पुस्तक छापतो. आणि प्रत्येक गाववाईज कामाची लिस्ट असते, कामं झालेली लिस्ट असते, प्रस्तावित कामाची लिस्ट असते, असं आपण पुस्तक पण छापतो. ते छापायला चालू केलं आम्ही आता. त्यामुळे असं नाही आहे कुणी पंचनामा करावा काय करावा, पण म्हणावं उगाच बोलण्यात काय अर्थ नाही तसा म्हणावं.
बोला बोला.
तुम्ही एक पैशाचं काम केलं नसेल तर तुम्ही दावा करत असाल. आज पावसाळ्यात छत्र्या उगवत असं उगवत असाल, पाच वर्ष गेला होता कुठं तुम्ही?
हां.
हां, कोरोनामध्ये कुठं गेला होता? मागं प पूर झाला, एकवीसला झाला, एकोणीसला झाला, त्या पुरात कुठं गेला होता? आणि आत्ता तुम्ही आम्ही काम करतोय का नाही करतोय त्याची तुम्ही आता इन्स्पेक्शन करायला निघालात. आपण जावं, आपला अधिकार आहे तो, आपण जावं इन्स्पेक्शन करावं, प्रत्येक गावात जावं, चेक करावं, सगळं करावं, शहरात चेक करावं, त्यामुळे माझं दुमत नाही आहे. पण आम्ही खोटं बोलत नाही, रिटून बोलत नाही आहे, आमच्या पक्षाला सवय नाही, त्यामुळं आम्ही जे करतो तेच मांडतो, तेवढं मला आपल्याला सांगायचं.
नाही, आता सुद्धा याच प्रश्नाला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.